खालापुरातील वडवळ कोयना वसाहतीत विद्यार्थी वर्गाच्या शैक्षणिक वाटचालीला बळ देण्यासाठी इनरव्हील क्लब मुंबईचा पुढाकार. ग्रामीण भागातील शैक्षणिक दर्जा वाढविण्यासाठी मुंबई शहरात इनरव्हील क्लबच्या माध्यमातून सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थेच्या माध्यमातून महिला पदाधिकारी यांनी पुढाकार घेत खालापूर तालुक्यातील वडवळ या पाचगाव कोयना वसाहतीमध्ये शिक्षणाचे धडे गिरवणाऱ्या विद्यार्थी वर्गाची होणारी अडचण समजून घेत गावातच आठवी ते दहावीच्या शिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी येथील माजी सरपंच जितेंद्र सपकाळ यांनी सह्याद्री शिक्षण संस्था पेडली यांच्या माध्यमातून माध्यमिक विद्यालय सुरू केले. या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वाटचालीला बळ देण्यासाठी इनरव्हील क्लबच्या माध्यमातून एक पाऊल पुढे टाकत शैक्षणिक मदत करत क्रीडा साहित्य देऊन क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन संस्थेच्या महिला पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले.
जे क्लब आहे Inner Wheel Club of Bombay Pier Tiara, ते एकदमच बाकीच्या क्लबच्या बदलीमध्ये आमचं एकदम नवीन क्लब आहे. हे दोन वर्ष झालं, पण तरी आम्ही पहिल्या वर्षी ह्या शाळेत येऊन आम्ही कम्प्युटर रूम बिल्ड केलं, कम्प्युटर रूम आम्ही पूर्ण सेटअप केलं आणि मुलांना आज बघून पुष्कळ खुशी वाटते का त्यांना हे कम्प्युटर चालवायला आणि त्याचं नॉलेज त्यांना पुष्कळ आलं आहे. आणि आज आम्ही डी जी बोर्ड पण दिलं आहे, म्हणजे त्याच्यावरती त्यांना ऑटोमॅटिक शिक्षण कसं अ, मिळवायचं ते पण भेटणार. आणि आज आम्ही फिजिकल डेव्हलपमेंटसाठी हे स्पोर्ट्स पण अरेंज केलेलं आहे, तर अ, त्यांना फिजिकली, मेंटली सगळ्यापर्यंत ग्रोथ व्हायला पाहिजे तसं आमची अपेक्षा. आणि thank you so much माध्यमिक शाळा वडवळ, अ, सरपंचजी ज्ञानेश्वर सर आणि सर आपलं अ, हे सगळं कव्हरेज करायच्यासाठी.
और जीतू दा,
Thank you, thank you Jitubhai.
यावेळी इनरव्हील क्लब मुंबईच्या चेअरमन प्रेरणा रुचिरा, सुनीता जैन, ममता गुप्ता, भैरावी मेघाणी, जैस्मिन पांडे, बीना दत्ताणी, सरपंच ज्ञानेश्वर सुतार, माजी सरपंच जितेंद्र सकपाळ, माजी उपसरपंच अनिल मरागजे, मुख्याध्यापक वैशाली भोईर, सहशिक्षक विनोद वाघ, दिनकर वसावे यांसह अन्य मान्यवर विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. सह्याद्री शिक्षण संस्था पेडली माध्यमिक विद्यालय वडवळ अध्यक्ष जितेंद्र सकपाळ यांनी दोन हजार आठ मध्ये वडवळ पाचगाव वसाहतीमधील विद्यार्थ्यांना आठवी ते दहावीचं शिक्षण घेण्यासाठी खोपोलीसारख्या शहरात जावं लागत होतं. त्यांना प्रवास करताना होणारी अडचण लक्षात घेऊन स्वतःच्या मालकीच्या शाळेची सुसज्ज इमारत बांधून सह्याद्री शिक्षण संस्था पेडली यांच्या सहकार्यातून माध्यमिक विद्यालयाची निर्मिती केली. या विद्यालयात विद्यार्थी वर्गाला संगणक ज्ञान मिळावं यासाठी इनरव्हील क्लब मुंबई इथं संस्थेनं कॉम्प्युटर लॅब व एल ई डी भेट दिली. तर सुरू असणाऱ्या क्रीडा महोत्सवाचा महिला पदाधिकारी वर्गानं करत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले.